टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
मिश्रा बोल रहा हूँ, गौरव मिश्रा.
गौरव मिश्रा, कहाँ से बोल रहे हैं आप?
जी, मैं रहने वाला मिर्ज़ापुर का हूँ, उत्तर प्रदेश मिर्ज़ापुर का.
अच्छा.
दादा, मुझे आपकी मदद चाहिए थी, टाइगर ग्रुप से आपसे मुझे मदद मदद चाहिए.
अच्छा, क्या मदद क्या मदद चाहिए आपको?
आ, मैं अभी बारामती के राहुल मोरे हैं, उनके साथ मैं काम करता था, ड्राइविंग का जॉब करता था.
आप फिलहाल कहाँ से बोल रहे हो? महाराष्ट्र में से बोल रहे हैं क्या?
नहीं, अभी प्रेजेंट टाइम में मैं गोवा में हूँ.
अच्छा.
जी, तो उनके पास मैं
महाराष्ट्र में कितने साल काम करे?
महाराष्ट्र में मैं एक पाँच साल काम किया, छः साल.
मराठी आती है तुम्हारे को?
हो, आती है.
अच्छा, बोलो, मराठी में वो कंफर्टेबल है क्या? हिंदी?
हो, कम्फर्टेबल है की.
मराठी में क्या मराठी हिंदी में?
नाही नाही, मराठी हिंदी काहीच बोलू अडचण नाही आहे.
चालेल, बोला.
ते कसं आहे माहिती का, तो राहुल मोरे आहे ना, त्यांच्यासोबत मी काम करत होता, ड्रायव्हिंगचा जॉब करत होता.
प्रॉपर तुम्ही मिर्झापूरचे का?
हो, मी प्रॉपर मिर्झापूरवाला आहे.
अच्छा.
त्यांच्यासोबत ड्रायव्हिंगचा जॉब करत होता. तो पेमेंटचं हे असं द्यायचं नाही द्यायचं असं हे प्रॉब्लेम केला, तर मी काम सोडलं त्याचं. आता मी दुसरी जागा जॉईन केलं आहे ड्रायव्हिंगचं जॉब. आता त्यांच्याकडे माझं हे बावीस हजार दोनशे रुपये बाकी आहे, तो देत नाही आहे. तर तुम्ही काय हेल्प करू शकता का माझं?
एकदा समजून सांगा, म्हणजे विषय तुमचा काय समजेना मला.
हॅलो.
हा, बोला बोला, ऐकतोय.
प्रॉब्लेम हे आहे ना, तो आता पेमेंट नाही करत आहे माझं.
कशाचं पेमेंट आहे? काय पेमेंट आहे?
त्यांच्यासोबत मी काम करतो, ड्रायव्हिंगचं जॉब करत होता मी.
ड्रायव्हिंगचं जॉब करत होते का? बरं, कुठे?
हो. हे गोव्यातला त्याचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे तर गोव्यातला
बर.
पाईपलाईनचं.
बर.
ब ते आता माझं पेमेंट त्यांचंच कडे आहे, तो पेमेंट नाही देत आहे माझं.
बर.
त्यासाठी मी त्यांचं हे अनिकेत भाऊ आणि ते जालिंदर भाऊ आहे ना,
हं.
त्यांच्यासोबत बोलणं झालं होता. तो जालिंदर भाऊ काय म्हणला की ते सचिन दादाला कॉल करा. तो
अच्छा, जालिंदर म्हणून नंबर दिलेत का तुम्हाला?
हो.
बर बर, गुरु आहेत आपले, बोला.
त्यांना बोलला ते, त्यासाठी मी तुम्हाला कॉल केला होता.
बर.
आता काहीतरी हेल्प करा प्लीज माझं. ते पेमेंट आता तो फोन पण नाही उचलत माझं, तो ब्लॅक लिस्टमध्ये टाकला नंबर.
हं.
काल त्यांच्यासोबत बोलणं झालं होतं माझं. आता तो किती डेट दिला माझं मला, आता परत मला हे ट्यूजडे आहे ना, ट्यूजडे
हं.
ट्यूजडेचं परत डेट दिला आहे की ट्यूजडे तुझं हे पेमेंट होणार आहे, पण होणार आहे की नाही होणार आहे तो माहीत नाही.
बर.
मग आता हे प्लीज काहीतरी तुम्ही हेल्प करा माझं.
किती महिन्याची पेमेंट आहे?
बावीस हजार दोनशे आहे डेढ़ महिन्याचं.
किती महिन्याचे?
ते एक महिना आणि ते अर्धा महिना, डेढ़ महिना.
अच्छा.
बर. आता हे हे महाराष्ट्राला माझे ताई आहे ना, समीक्षा मिश्रा, तो आली होती ते अनिकेत भाऊला भेटायला.
पेमेंट देत नाही का? हां. हां.
त्यांच्यासोबत बोलणं झालं होतं. ताई मला म्हणली की ते अनिकेत भाऊला बोला. तो त्यांच्यासोबत बोलणं झालं तर त्याच्यानंतर हे जालिंदर भाऊला बोलणं बोला मी.
हं.
त्यांचा तो नंबर दिला मला तुमचा.
बर बर. समोरचा व्यक्ती कुठला आहे म्हणलो?
काय काय
समोरचा व्यक्ती कुठला आहे पैसे पेमेंट देणारा?
सॉरी, थोडा आ, आवाज ब्रेक झाला तुमचा.
पेमेंट देणारा व्यक्ती कुठला आहे?
तो बारामतीचा आहे, बारामती.
काय करतो तो?
तो कन्स्ट्रक्शनचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे त्याचं.
कुठे?
ते गोव्यातला गोव्यातला
गोव्यात कुठे?
हे फोंडा.
फाउंडा फाउंडा
फोंडा फोंडा.
फोंडा नहीं, फाउंडा बोलते हैं उसको, फाउंडा.
बरं, थोड़ा वो इधर पे फोंडा फोंडा बोलते तो वही मैं आपको बोला.
अच्छा, वो शॉर्टकट बोलते हैं, फाउंडा भी बोलते हैं, फोंडा भी बोलते हैं उधर.
हाँ हाँ.
अच्छा, बोलिए.
वो पार्टनरशिप में काम चालू किया है, राहुल मोरे है और सत्यजीत सावंत करके हैं.
हम्म.
ये दोनों लोग पार्टनरशिप में काम चालू किए हैं और मुझे मिर्ज़ापुर से बुलाने वाला ये राहुल मोरे हैं.
हम्म। अच्छा, कितना महीना काम करे वहाँ पर तुम?
उनके साथ मैं तीन महीना काम किया था. एक महीना कैसे मैं मेरा ही पेमेंट उनको रो रो के उनसे एक महीने का पेमेंट निकाला.
अच्छा.
बहुत मेरे को बोलने के बाद वो एक महीने का कैसा तो पेमेंट किए, दूसरे महीने का आधा किया, आधा अड़क पूरा फंसा दिया. फिर तीसरे महीने का पूरा पेमेंट अभी उनके पास में ही है मेरा.
हम्म.
ऐसा है, बाईस हजार दो सौ रुपये अभी उनके पास मेरा फंसा है.
हम्म हम्म. क्या बोल रहे फिलहाल आप वो?
अभी इतना दिन से मेरे को डेट दे रहे हैं, किसी डेट पे पेमेंट दिया नहीं. कल वो कैसे तो उनको मतलब इंस्टा पे मैंने बस ऐसे ही थोड़ा गुस्से में मैसेज किया कि सर आप पेमेंट नहीं दे रहे हो तो मैं आ, अभी एफ I R करूँगा, ऐसा वैसा मैसेज किया. तो वो फिर मेरे को कॉल किया कि तेरे को एफ I R करने का है, तू एफ I R करेगा तेरा पेमेंट मिल जाएगा क्या, ऐसा तो बोल रहे थे, तो मैंने बोला सर ऐसा नहीं है, मैं थोड़ा बस डिप्रेशन में आया तो ऐसा मैसेज किया, सर आप बुरा मत मानो, मैं पेमेंट प्लीज़ सर कर दो, ऐसा उनको बोला मैं। तो वो अभी पर दोबारा मुझे ट्यूसडे का बोले हैं कि ट्यूसडे को तुम्हारा पेमेंट आएगा, ऐसा बोला है। अब पता नहीं आएगा कि नहीं आएगा, भगवान जाने।
अच्छा। हम्म। तो मेरे मेरे तरफ से क्या हेल्प हेल्प चाहिए तुम्हारे को?
ये प्रॉब्लम है। आप अगर एक बार उनको बोल देते अपने हिसाब से, थोड़ा अपना अपने हिसाब से बोल देंगे तो शायद वो आपकी बात मान जाएं, क्योंकि आप लोगों का आप लोगों का इतना नाम है तो शायद वो आपकी बात न टालें, ऐसा मुझे लग रहा है।
कहाँ पर रहता है वो फिर? हम्म हम्म। अच्छा, कोई बात नहीं।
और
कहाँ पर रहता है वो?
वो रह, रहने के लिए तो बारामती के हैं, लेकिन कभी गोवा में आते हैं फिर वापस जाते हैं, आते हैं जाते हैं, ऐसा उनका लगा रहता है।
अच्छा
आपको ये पुणे में ये इनका श्रीकांत भाऊ करके हैं, उनका नाम पता होगा।
अच्छा।
पुणे में श्रीकांत भाऊ हैं, वो आपको पता है ना?
I don't know, मालूम नहीं मेरे को.
हाँ, तो उनसे आ, ये शिवानी देशमुख ताई है ना,
हाँ.
हाँ, तो उन उनसे मतलब कि शायद उनके कांटेक्ट में है वो, तो उनसे भी मेरा बात हुआ था, तो उनको कॉल किया था तो उन्होंने डायरेक्ट तुरंत उनको लाइन पे लिया था।
हम्म।
उनके शायद कांटेक्ट में है ये राहुल मोरे श्रीकांत भाऊ के।
ठीक है, कोई बात नहीं.
तो
आपकी पेमेंट बोलो, कितना है पेमेंट?
बावीस हजार दोनशे
बावीस हजार
दोनशे
बावीस हजार दो सौ रुपये पेमेंट है तुम्हारी.
जी बिल्कुल.
थांब बाबा, काय बोलतोस तू? इकडे रेकॉर्डिंग चालू आहे, थांब जरा. काय रेकॉर्डिंग नाही, एक मिनिट.
हो,
हॅलो.
हाँ,
हां, एक मिनिट. कितने महिने किती किती महिन्याचं पेमेंट आहे म्हणलो?
हॅलो,
हा, किती महिन्याचं पेमेंट आहे?
दीड महिन्याचं.
अच्छा, आता किती दिले तुम्हाला त्यामधून?
तर अठरा हजार एक दिला होता आणि ते दहा हजार आणि ते बारा हजार.
तुम्हाला जालेंद्र भाऊनी नंबर दिला का?
हो.
चालेल, ठीक आहे, मग करतो तुमचं काम. समोरच्या व्यक्तीचं नाव काय?
गौरव मिश्रा.
गौरव मिश्रा. आणि तुमचं?
सॉरी, माझं नाम गौरव मिश्रा आहे, त्यांचं नाम राहुल मोरे.
राहुल मोरे. बर, गौरव मिश्रा म्हणल्यावर तुमचं काय विषय म्हणल्यावर ओळखेल ना त्यानं?
काय काय?
तुमचं गौरव मिश्रा म्हणल्यावर तुमचं पेमेंटचा विषय म्हणल्यावर सांगेल ना त्याने?
हां, देश तू सांगितलं आहे.
चालेल, ठीक आहे, सांगा नंबर त्याचा.
एक मिनिट.
लवकर सांगा थोडं.
बोला.
Eight seven nine six double two four five five four double five.
Eight seven nine six double two five four double five. Eight seven eight seven nine six double two five four double five.
जी राहुल मोरे. जी जी बिल्कुल,
Gaurav Mishra और सामने वाले का नाम
राहुल मोरे.
राहुल मोरे. ठीक है, वो देखता मैं. हं? राहुल मोरे बोलतोय का?
हा बोला ना.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा बोला की.
ते गौरव मिश्राचा काय विषय?
ते झालं की सांगितलं की त्याला, कालच बोलून आलो.
नाही, ते पेमेंटचा विषय मध्ये हेड ऑफिसला फोन केला होता, तिथून फोन केले त्यांनी भाऊनी. काय ते विषय मिटून घ्या.
मला फोन आला होता की ह्यांचा, भाऊंचा फोन आला होता की त्या दिवशी, ह्यांचा मागच्या आठवड्यात.
कधी? अच्छा, आता आणखीन फोन मला फोन केले तिकडे, मला पाठवले माझ्याकडे हे विषय.
हा
काय विषय आले देऊन टाकायचं ना, दोन महिन्यात पेमेंट आहे म्हणतात त्यांचे.
अहो विषय ऐका की, विषय ऐका की त्याचं पेमेंट मी दिलेलं आहे, त्यांच्या इकडली पोरं आहेत, दिलेलं आहे कामगारात ठेकेदारला.
हं. अच्छा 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 अच्छा.
घरी प्रॉब्लेम झाला तर त्यांनी वाईफला खरासलं ते हॉस्पिटलमध्ये.
बर बर.
त्याला काय म्हणलं, आता त्यांचं पेमेंट झालं की त्याला देतो म्हणला त्या मिश्राला पेमेंट.
हं, हं.
आता मिश्राचं माझं कालच रात्री बोलणं झालं.
नाही, सकाळपासून एक पाच सहा वेळेस फोन केले त्यांनी आता मला.
तो आता हा का,
आता टाईम भेटलो तुम्हाला फोन केला मी.
त्या लाईनवर घेऊ का मी एक मिनटं?
तुम्ही काय करा, हॅलो, तुम्ही त्यांचे पेमेंट किती देणार आहे आता?
हां हां हां. त्याचं काय वीस बावीस हजार पेमेंट आहे काय तर.
अच्छा, कधी देणार आहे त्यांचं मग?
त्याला बघा सोमवारी सांगितलं, सोमवार मंगळवारी.
चालेल, देऊन टाका, मी बोलतो त्यांना. हं?
अहो त्याचं शंभर टक्के त्याचं पेमेंट जाणारच आहे, त्याला मी सांगितलं पण.
चालते, ठीक आहे. म्हणजे कसं माहिती आहे का, भाऊंनी माझ्याकडे दिले म्हणलं तेवढं बोलणं जास्त. काय सगळं लागेल सांगा, तुम्हाला पण सहकार्य करू.
हां
काय बाहेरचे लोक मला तेवढं पुरते आपलं काय लय मोठं होणार दहा वीस पंचवीस हजारमध्ये.
नाही ना, ते तर आहे.
आता कुठे आहे म्हणलं सध्या तू?
गोव्यात मडगाव, मडगावला आहे.
ओके, ठीक आहे, झालंय म्हणलं. सोमवारी देऊन टाकेल पेमेंट त्यांना.
हा काय म्हणलं? सकाळी?
सोमवारी सोमवारी देऊन टाकेल पेमेंट.
बरं ठीक आहे. तो काय माझं ते काय बोलत होता का?
हो, बोलत होता इकडे तिकडे कशाला बोलतोय तू. मग त्याला बोललो आपल्याकडे कंप्लीट आहे काय ते विषय क्लिअर कर म्हणलो पहिले.
हा
ठीक आहे, चालते भाऊ म्हणलं तू.
मग सोमवारी म्हणलाय ना?
हां,
सोमवारी म्हणलाय पेमेंट करायला?
अरे हो दादा, सोमवारी देईल त्यांना, मी बोलतोय ना.
बरं ठीक आहे, मी सोमवारी तुम्हाला कॉल के.